यानंतर एक महत्त्वाची अपडेट आहे मनोरमा खेडकर प्रकरणातली. मनोरमा खेडकर यांना जामीन मंजूर करण्यात आलाय. पुणे सत्र न्यायालयानं खेडकरांना जामीन मंजूर केलाय. गेल्या सुनावणीच्या वेळी खेडकर यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. मनोरमा खेडकर यांनी मुळशीमधल्या शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवला, त्यांची जमीन हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि याच प्रकरणी पुणे पोलिसांनी त्यांना रायगडमधल्या एका रिसॉर्टमधून अटक केली होती. या संदर्भातली आणखीन माहिती प्रतीक्षा पारखी आपल्या प्रतिनिधी आपल्याला देतील. प्रतीक्षा,
मनोरमा खेडकर या खरं तर पूजा खेडकर यांच्या आई आहेत आणि पूजा खेडकरांचं जसजसं समोर येत गेलं प्रकरण त्याचबरोबर मनोरमा खेडकर यांचे देखील वर्षभरापूर्वीचे व्हिडिओ समोर येत गेले, जिथे त्यांनी मावळमधल्या शेतकऱ्यांना धमकवल्याचं, पिस्तुलाच्या धाकावर धमकवल्याचं आणि जमीन बळकवण्याचं प्रकरण समोर आलं आणि त्याच्यानंतर मनोरमा खेडकर यांच्यासाठी अटक वॉरंट निघालं.
हम्म
मात्र मनोरमा खेडकर या बेपत्ता झाल्या होत्या आणि पुणे पोलिसांनी त्यांना महाडमधील एका रिसॉर्टमधून त्यांना अटक केलं आणि मग ग्रामीण पोलिसांच्या इथे त्यांना अटक करण्यात आली होती. ही सगळी प्रोसिजर झाल्यानंतर पुणे सत्र न्यायालयामध्ये त्यांना चौकशीसाठी आणण्यात आलं होतं. काही दिवस पोलीस कोठडी त्यांना देण्यात आली आणि त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी चौदा दिवसाची ही सुनावण्यात आली होती. आता या प्रकरणामध्ये मनोरमा खेडकर यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. पुणे सत्र न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. मात्र हे हा पूर्ण जे पुणे जिल्हा किंवा भारत देश सोडून कुठेही न जाण्याचे आदेश पुणे सत्र न्यायालयाने दिली दिलेले आहेत. आणि पूजा खेडकर यांनी अशा अजून किती जमिनी बळकवलेल्या आहेत किंवा किती जमिनींवर त्यांचा ताबा आहे या सगळ्या गोष्टींची चौकशी करण्यासाठी न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. किरण.
धन्यवाद या माहितीबद्दल.